तर नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचं सिंधुदुर्गमध्ये आगमन झालं. महाराष्ट्र गोवा सीमेजवळील बांदा येथे त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. गोवा येथील मोपा विमानतळावर नवनिर्वाचित खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं सिंधुदुर्ग भाजप अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी स्वागत केलं. त्यानंतर महाराष्ट्र गोव्याच्या सीमेवर सिंधुदुर्गामध्ये बांदा येथे शेकडो पदाधिकारी तिथे उपस्थित होते, त्यांनी त्यांचं स्वागत केलं. ढोल ताशांच्या गजरामध्ये आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मिठाई वाटून आनंद साजरा केला. त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या. तर भाजपा अध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष संजू परब, युवा भाजपचे आनंद शिरवलकर हे देखील उपस्थित होते.